Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सो आता आज शनिवार आहे. आता मला जरा लय उशीर झाला आहे, मला जायचं आहे जरा बाहेर. सो इकडे बघा, या आवाज देते मला पप्पा. बघा उठले लवकर सकाळी सकाळी. हां, सकाळी सकाळी उठले, सकाळी सकाळी उठले आणि बघा कशी करते पप्पा. <laughs> बाय कर पप्पाला, बाय बाय कर पप्पाला, बाय बाय. चला चला, खूपच उशीर झाला. बघूया सविताने काय केलं आपल्याला नाश्ता. नाश्ता करू आणि फटाफट इथून निघून जाऊ आपण. लय उशीर झाला मला, मी राहिलो मोबाईलच्या मध्ये बघत बघत. सो आलो, मग ती आवाज देते, थंडी होईल. हे बघा, रेडी टू गो. इकडे बघा, खाते ती पण मॅगीच. <laughs> सो लयच उशीर झाला आपल्याला, आज जाम उशीर झाला, कारण एवढ्याला मी तिथं पोचायला पाहिजे होतं, मला जायचं तिथे. सो तुम्हाला दाखवतो आता, फटाफट जायला लागेल. चला, सो खूप उशीर झालाय आपल्याला जायला. आपण आता लवकर लवकर पोहोचू तिकडे, कारण लेट गेलो का तिथे आपला नंबर लागणार नाही. कशासाठी चाललोय ते तुम्हाला दाखवतोच मी. चला, तुम्हाला दाखवणार होतो मी कुठं आलोय. एक बघा, मी आलोय Bajaj सर्विस सेंटरला आलोय. तर आपली गाडीची आज सर्व्हिसिंग करायची आहे, ऑइल चेंज करायचं वगैरे सर्व करून टाकायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण आलो इथे. म्हणून मी let ना व्हावं म्हणून त्यासाठी आलेलो आहे. बघा आलो पुढे मागे आलो तर बघा एक दोन तीन चार रिक्षा आहेत. पाचवा नंबर आपला आहे, समोरची रिक्षा सहावी आत्ताच आली ती. आपली गाडी आता घेतली आहे त्यांनी काम करायला, ऑइल चेंज करायसाठी. सो आपण आता ऑइल चेंज केला का आपण निघू, पुढे कुठे जायचं ते बघू. जॉब कार्ड घेऊन गेलाय तो आणि आता ऑइल गेली इथून तो. आणि ऑइल घेतल्यानंतर मग आपण निघू पुढे. हे बघा, हा मित्र आपला, काय नाव तुझं? सरफराज. सरफराज नाव आहे त्याचा. तोच आपल्या गाडीचा इथं काम करतोय, आपला ऑइल चेंज, फिल्टर वगैरे. इथं मानपाड्याला हा शोरूम आहे bajajचा. या कोणाला करायचे असेल तर सर्व्हिसिंग इथे. फायनली आपली गाडीमध्ये ऑइल वगैरे टाकून झालेला. आता आता आपण निघू बिल पेड करायला. बिल पेड केल्यानंतर आपण निघू घरी. सो आपण आता चाललोय आपला बिल पेड करायला. आपली गाडी सर्व्हिसिंग करून झालेली आहे. हे बघा आपला बिल आलेला आहे. बिल आपला आलं आहे एक हजार पस्तीस, एक हजार पस्तीस रुपये झालेला आपला बिल. टोटल इस्टिमेट कोड बघूया किती होते आता. त्या बाराशे सांगतात, इथे तर दाखवलं एक हजार पस्तीस. समजेल आता वर गेल्यावर.
काय किती येते. चला भेटूया वरच. आपला बिल पेड झालाय आता. सो आपण आता निघू इथून. चला आता आलोय कल्याण फाट्यावर, जो नवीन पंप झाला इथं गॅस भरायला. सो आपला नंबर लागलेला आहे दादा, आपल्या गाडी आहे इकडे. चला आताच घरी पोचलोय. आता हे बघ, आपण हे केला, आपल्याला एक नाक्यावर काम होतं, ट्रिपर घेतला. ट्रिपर हा तो आपला याचा ट्रिपर खराब झाला होता, कसला गिझरचा. आणि इकडे कपडे धुते मॅडम, आणि ती पोर अजून आंघोळ करते. बघतो तिला. माव काय करते बघा आता. माऊ काय करते? आ पप्पा घरी झाली बघा, पप्पा घरी झाला. चला सो आता आंघोळ वगैरे झाली आहे, आता चाललोय मी यांना घेऊन सगळ्यांना. हे बघा रेडी बघा कशी झाली मॅडम. हे बघा हे पण रेडी झाल्यात सर्व. आपली गाडी पण रेडी आहे आज धुवून बिवून. हा चल बघा गाडी बिडी धुवून टाकाटाक झाले एकदम. सो या आता दाखवतो कुठं जायचं ते. Party, vada pav party, vada pav party. ताई ना ग माईने घेतला लॉलीपॉप रिद्धीचा. वा बघा कसा सनसेट भारी वाज दिसतो ना सन सूर्य. तुम्हाला अंदाज आला असेल आपण कुठं आलोय. सो या तुम्हाला दाखवतो. आज मी सांगितलं ना कुठं चाललोय तो. ए आम्ही आलोय कुठं? डीमार्टला. डीमार्ट मध्ये आलो. डीमार्ट मध्ये आज अचानक मध्ये केला प्लॅन यांनी. तिचा हात चालला तर पाण्या तोंडाला लाव. चला आपण गाडी जाऊ पार्क करायला. आपण पार्किंग मध्ये पोहोचलोय. ही बघा आपली गाडी इकडे लावली. सो आपण आता जाऊ वर फर्स्ट फ्लोअर. चला बघा ताई आणि हे कसे हे करतायत. माऊ माऊ याई बघा किती सामान उचलले. अरे याई तर कहर केले इकडे बघा, त्याचे साबुदाणे बघ कधी घेतले नाही. माई रिद्धी कुठे गेली? ए रिद्धी दे, घे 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 तिला. काय ते एल प्राईम्स काय ते मग घे जा घे. रिद्धी आता बकेट घेऊन येईल तिथून. पुढे पुढे समोर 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 इकडे. हा तशी तशी नाही बकेट. हे बघ ही लेफ्ट साईडला बकेट आहे बघ. हे बघ ही बकेट घे, ही बकेट घे. हा काढ ये. अरे हाय हाय इकडे हाय, नको चल. हा चल चल तुझ्या हातात देतो चल. हा का सो आम्ही आधी सामान घेणार नव्हतो, पण आता आम्ही सामान घेणार आहे. काय घ्यायचं आहे? चला आम्ही चाललो आता सामान घ्यायला आम्हाला. चले चले आता दाखवतो तुम्हाला. आम्ही आम्ही आधी आमचा विचारच नव्हता काही सामान वगैरे हे करायचा. इथे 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 घ्या म्हणून आता ते हे बघा, आधी काही प्लॅन नव्हता, आता प्लॅन झालेला आहे. सो या इकडे आम्ही आता घेतोच काय घ्यायचं ते. हिला फेस वॉश पाहिजे अजून ना, काय पाहिजे अजून?
हम्म. शंभर.
हा हे बघा थोडासा सामान घेतलं आम्ही. चल तिकडनं जाऊ. काय घेतो खायला तुला? काय घ्यायचं आहे खायला तुला? जे काय आहे ते ऑनलाईन मारा लागतील पैसे. एक मिनिट ये इकडे. राजा काय घ्यायचं सांगतो? चिवडा. अजून काय? ते डाळ घे तुला, डाळ मूग डाळ पाहिजे का? ये इथं समोर आहे.
ते आहे खात
नाही मग चल
नाही खात.
चण्याची.
हम्म.
अजून काय?
नको सर.
आता काय फेसवॉश अजून जिरा पाहिजे का तुला?
हो.
चल फेसवॉश ते लाईनमध्ये आहे. चला जरा. नाही मॅडम, फेसवॉश कुठे आहे आपला? क्लीन अँड क्लिअर इथे इथे जिरा तिथे नाही, जिरा इथे आहे.
क्लीन
बघ जा इथे जा. काय माहिती कुठे जिरे, कुठला वाला जिरा पाहिजे तुला?
जिरा.
तो समोर सहासष्ट रुपयाचा. कुठला यो?
यो कुठला जिरा आहे?
यो सत्यम जिरा. तो सत्यम जिरा आहे बघ, सत्यम जिरा आहे ना, तो यो असेल, यो सत्यमचा जिरा असेल ना. हा यो सत्यम जिरा आहे. आणि यो यो सा यो याच्यावाला जिरा वन ट्वेंटी सेवनचा आहे.
कुठला?
ये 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 छोटावाला पण बघ ना कुठला आहे त्याच्यामध्ये. वो किती ग्रॅम आहे? वन हंड्रेड ग्रॅम आहे का टू हंड्रेड ग्रॅम आहे? यो आहे हंड्रेड ग्रॅम आहे. हंड्रेड ग्रॅमचा आहे. हंड्रेड ग्रॅमचा नाही प्राईस लिहिली त्याने.
मग कुठं आहे हंड्रेड ग्राम? यो
हा हंड्रेड सिक्स्टी सिक्स.
सिक्स्टी डिमांड प्राइस इथे दिले ना.
नाही नाही तो फोर्टी सेवन ऑनली. अरे हा फोर्टी सेवनला आहे तो. घे बस. अजून काय?
अजून काय
काय बोलता अजून? धना पावडर सांग तू. हा काय काय सांगशील? अरे सगळा साईड होता आता. हा का? तो आता आलो वरती. रिद्धीने ताईला काहीतरी फोडणी दिली असेल, आता बघूया. हे बघ काय घेतल्या. हट हट हट.
हम्म. अगं बरण्या मस्त असतात इथे.
हे बघा एक टमरूल बघा.
ती घेतलेली अशीच आहे ना हो.
माऊ कुठे?
वाईट
माऊ नाही माऊ बाय करते ना, बाय कर. हे बाय.
हे बघ टावेल घेतला पोरीने.
कोणाला घेतलंय यो माऊ? यो कोणाला घेतलंय माऊ?
काय चाललंय?
कोणाला घेतलंय?
मस्त आहे.
हाय चला.
तीस रुपयाला एक.
हे बताईने डबे घेतले.
बघ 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 म्हणते बघ. ग इथे एकशे वीस आहेत, तिथं आहे पण इथं आहे ते नाही. बघ
लोकांनी घ्यायसाठी करताना असं.
हे नाव संकेत टक्का का केलता कोणा मी टाकतो.
केलता हजार केलता तुझ्या फोन?
हो हो ऐ!
ए रिद्धी काय बघते? चल मग ये. बघत होतो वर काहीतरी रिद्धीला आणि ताईच ना, पण त्यांना ताईने फक्त काहीच नाही घेतला. फक्त इथं घेतलाय ते डबे घेतले आणि टॉवेल एक माईला. सो या इकडे बघा माईला कशात बसवली मी. माऊ इकडे बघ माऊ. <laughs> माऊला मजा आले.
हे बघा डिमांड मध्ये दोघी जणी ट्रॉलीत बसले तरी ते ना माई ना पप्पा चालवते मागे.
माऊ ए इकडे बघ, इकडे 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 मम्मी आहे, मम्मी इकडे. हे बघा बघितलं? चला चला. काय आहे? हा का? काय घेतले? हा का? ठीक आहे चला चला ठेव मग त्याच्यात. चलतो. कुठून घ्यायचं गाडी? इकडून तिकडून घ्यायचो इथून. हो चालेल चल घे ढकल. चला आता आमचा हे झालेला आहे सामान वगैरे घेऊन. आमचा काय विशेष तेवढा जास्त सामान नाही आहे. सो चला नंतर भेटू. हो हे बघा हे विसरलो होतो. हा लिक्विड घेतला, हँडवॉश. पिंक कलरचा नाही आहे तिथे, हाच आहे. माऊ कशी हे करते. माऊ हाय गाय, इकडे बघा तुमचा शेड बघा. माझ्या रिद्धीने काय घेतलंय? चिटोस घेतलाय माझ्या रिद्धीने चिटोस. काय पाहिजे तुला? सोड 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 सोड. हे बघा वन थाउजंड थर्टी एट रुपीजचा एवढासा सामान झालं आमचा. माझी रिद्धी वा चला गेला का? ये तू ट्रॉली घेते काय दीदी? इकडे तू ही ट्रॉली घे ना आपली बेटा.
आता दोन्ही ट्रॉल्यांचा सामान झालेला आहे. ताई इकडे मागे आहे. आता रिधी इकडे ही चिठ्ठी देईल. हे बघा, रिधीने दिली पावती आमची. चला ये. हे बघा, आता ताईची बॅ ट्रॉली पूर्ण भरली आहे. तिने लिफ्टचा बटन दाबला, दाबला बटन. ये आम्ही निघलोय घरी जायला आता. सो आपण आलो होतो इकडे डीमार्टमध्ये, थोडासा सामान भरायचा होता, पण आम्हाला तर भरायचा नव्हता, पण केला विचार, आम्ही पण थोडासा सामान भरून घेतला. सो चला भेटू आपण आता घरी गेल्यावर. माई हे बघ काय, माई हे बघ. घणसोलीला जाऊन आलो आपण. त्याच्यानंतर आपण मग निघालो सरळ रिक्षावर आलो. कंटाळा येत होता घरात राहून, म्हणून त्या मी रिक्षावर आलो. सो आता ही एक शेवटची ट्रिप मारून मग जाऊ डायरेक्ट घरी. सो लवकरच घरी आलो मी, कारण आपल्या झाली सर्दी, त्याच्यामुळं मी दहा वाजताच आलो. ताईनी पण फोन केला होता, तिला वाटतं पार्सल पाहिजे होता राईस हाफ. सो चायनीजवर गेलो आपल्या इथल्या. सो तिथून येऊन मी तिला घेऊन आलो तो राईस वगैरे. आणि मी येऊन आता नुसताच बसलो, का तर लवकर आपल्याला जेवायची सवय नाही. तर मग मी काय केला, आता जेवायची सवय लवकर नाही तर मग आता वाजल्या अकरा.
सविताला सांगला जरा थांबा अकरा वाजेपर्यंत, मग मी जेवता बरं. तर अजून ती आता आली नाही इथे खाली. आता आली का मग जेवण गरम करून देईल ते आपल्याला. आज काही नाही विशेष, कारण आज शनिवार आहे, सो नॉनव्हेज खाऊ शकत नाही. डा तिने किचडी भात केले मला आणि आपल्याकडे आंबा आहे आणि काकडी आणि कापून दिली ती आपल्याला. सो तुम्हाला आतापासूनच गुड नाईट. आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.